नमस्कार मित्रांनो, मी तुमचे Village Life Panshet चॅनेलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये एका कोकणातील पांडवकालीन शिवमंदिराबद्दल माहिती घेणार आहे. हे मंदिर म्हणजे श्री क्षेत्र नागनाथ मंदिर, तेरवण मेढे. तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे लोकेटेड आहे बेळगाव पणजी रोडला, साधारण tillari घाट संपल्यानंतर साधारण एक 8 किलोमीटर अंतरावर आहे. आणि जर तुम्ही Dodamarg साईडने जर येणार असेल तर Dodamarg पासून एक 22 किलोमीटर अंतरावर हे तेरवण मेढे हे गाव आहे, तिथे हे nagnath mandir आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर tillari dam फिरायला आला असेल आणि tillari डॅमपासून जर जवळचं असं एक पांडवकालीन जर क्षेत्र तुम्हाला बघायचं असेल तर तिथून एक साधारण 8 किलोमीटर अंतरावर हे मंदिर लोकेटेड आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो, हे एक ठिकाण आहे, हे कोकणामधील मस्त अशा निसर्गरम्य ठिकाणी वसलेलं आहे. आणि मेन रस्त्यापासून साधारण तुम्ही जर tillari घाट संपल्यापासून आला तर तुम्हाला रस्त्याच्या डाव्या साईडला साधारण 1 किलोमीटर खाली गेल्यानंतर तुम्हाला हे तेरवण मेढेचं nagnath mandir भेटेल. तिथून खाली जाणारा रस्ता हा थोडासा खराब आहे, म्हणजे खराब म्हणजे डांबरी आहे, पण तो खूप वर्ष त्याची मेंटेनन्स न केल्यामुळे थोडासा खराब झालेला आहे. तर मित्रांनो, आम्ही ह्या नागनाथ मंदिराला साधारण एक 20-22 वर्षानंतर चाललो आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतं, आम्ही पहिला इथे tillari प्रोजेक्ट जो काम चालू होते तिथे आमचे वडील कामाला होते, त्यामुळे आम्ही इथे दर महाशिवरात्रीला येत असेल किंवा अधूनमध्ये येत असेल. पण आत्ता जवळजवळ 20 वर्ष झाले वडिलांची बदली झाल्यानंतर आम्ही इथे खास हे ठिकाण फिरण्यासाठी आलेलो आहे. तर इथे आल्यानंतर पाहिले तर आम्हाला हे दिसले, हे मंदिर जे आहे त्याचं आता रिडेव्हलपमेंट चालू आहे. तर मित्रांनो, पूर्वी हे जे नागनाथचे मंदिर होते हे पूर्ण कोकणी एकदम कौलारू असे जुन्या पद्धतीचे मंदिर होते. त्यामध्ये मुख्य गाभारा जो आहे हा पूर्ण पांडवकालीन गाभारा आहे. त्यामध्ये पूर्ण जे दगडी बांधकाम आहे तसं त्या लोकांनी प्रिझर्व केलेले होते. तर आत्ता आम्ही ज्यावेळी तिथे गेलेलो होतो तर त्या मंदिराचं बांधकाम बऱ्यापैकी झालेले होते. तर तिथल्या स्थानिकांशी आम्ही ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी तर आम्हाला त्यांनी माहिती दिली की ह्या मंदिराचं रिडेव्हलपमेंट चालू केलेलं आहे. आणि तेथील काही स्थानिकाकडून ज्यावेळी हे मंदिराचं बांधकाम चालू केलं त्यावेळी ज्यावेळी ते मंदिराचे आजूबाजूचे जुने बांधकाम होते ते काढल्यानंतर जे पांडवकालीन जे बांधकाम होते त्याचे काही आम्हाला व्हिडिओ त्यांनी शेअर केलेले आहेत, तर ते इथे तुम्हाला अटॅच करत आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हे जे आता मंदिर जे जुने मंदिर दिसतंय दगडातील, हे मंदिर जे आहे हे पांडवकालीन मंदिर आहे असे येथील आख्यायिका आहे. तर ह्या मंदिराचे जे बांधकाम केलेलं आहे तर स्थानिकांचं म्हणणं आहे ज्यावेळी पांडव अज्ञात कालात होते त्यावेळी त्यांनी इथे भेट दिली होती. त्यावेळी इथे एक स्वयंभू शिवलिंग होते, ते तसेच उघड्यावर होते. आणि ज्यावेळी पांडवांनी इथे भेट दिली त्यावेळी त्यांना असे वाटले की हे जे उघड्यावर असलेले स्वयंभू शिवलिंग आहे तर त्यासाठी आपण काहीतरी ह्याच्यावर मंदिरसारखं बांधावं, तर त्यामुळे त्यांनी एका रात्रीत हे मंदिर बांधलेलं आहे, अशी इथली स्थानिकांची आख्यायिका आहे. तर त्या संदर्भात आपण इथल्या जे पुजारी आहे त्यांचं पण थोडक्यात जे माहिती आहे हे त्यांनी आपल्याला व्हिडिओ काढलेले होते, तर त्यातल्या आपण त्यांच्याकडून व्हिडिओ घेतलेले आहेत, ते पण तुम्हाला इथे पुढे अटॅच करत आहे. पण हे जे मंदिराचं जे तिथल्या स्थानिक लोकांनी ज्यावेळी पहिला पण मंदिर बांधलं होतं, म्हणजे जे कौलारू मंदिर बांधले होते, त्या कौलारू मंदिर बांधताना पण हे जे जुने मंदिराचा गाभारा आहे त्याला कुठल्याही प्रकारचं काही त्याची छेडछाड न करता त्याच्या बाहेरच्या साईडनी हे कौलारू मंदिर बांधलं होतं आणि कुठल्याही प्रकारचं त्या मुख्य गाभाऱ्याला काही रंगरंगोटी किंवा स्टाईल वगैरे लावून असे काही केलेलं नाही. त्यामुळे हे अजून पण हे मंदिर आहे हा त्या स्थितीत प्रिझर्व राहिलेलं आहे. आणि जे हे मंदिराचं बांधकाम आहे मुख्य गाभाऱ्याचं, ते जे आहे ते दगडामध्ये बांधकाम आहे आणि ह्या दगडामध्ये कुठल्याही प्रकारचे जॉईंटसाठी काही वापरलेलं नाहीत, फक्त ते दगडी एकावर एक ठेवलेली आहेत. इंटरलॉक पद्धतीने ते मंदिर चं गाभारा मुख्य गाभारा आहे हा आहे तसाच अजून इतका वर्ष हजारो वर्षापासून आहे तसाच प्रिझर्ववर राहिलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ज्यावेळी आम्ही इथे मंदिराचे दर्शन घेण्यासाठी पोचलो होतो तिथे बऱ्यापैकी मंदिराचं बांधकाम झालेलं होतं. पण जरी हे मंदिराचं बांधकाम आता नवीन पद्धतीने बांधकाम करायला त्यांनी घेतलेलं आहे, म्हणजे भव्य असं मंदिर, मंदिराच्या समोर मस्त मंडप आणि भव्य असा कळस, तरी पण ह्या स्थानिक लोकांनी जे मंदिराचं बांधकाम करताना जे पांडवकालीन मंदिराचा जो मुख्य गाभारा होता म्हणजे मंदिर आहे त्या मंदिराला कुठल्याही प्रकारचा धक्का लागेल किंवा हानी होईल याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. म्हणजे जो मुख्य पांडवकालीन गाभारा आहे त्याला साईडने वर प्रॉपर अशी जागा ठेवून हे मंदिराचं बांधकाम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आज पण इथे गेले तरी तुम्हाला दिसेल की पांडवकालीन जे मंदिर आहे ते आहे त्या स्थितीमध्ये सुस्थितीमध्ये त्यांनी ठेवलेले आहे. त्याला कुठल्याही प्रकारचे रंगरंगोटी किंवा मार्बल वगैरे असे काही लावलेलं नाही. तर तुम्ही पाहू शकता मंदिराच्या समोर जुना जे नंदी आहे, जे भग्नावस्थेत नंदी विराजमान आहे. त्या व्यतिरिक्त मंदिराच्या दोन्ही बाजूला जे जुने देवदेवतांचे मूर्ती आहेत आणि मंदिरामध्ये जी पिंड आहे त्या पिंडीवर पंचधातूच्या नागाचा केलेला ठेवलेला आहे. त्या व्यतिरिक्त एक त्रिशूळ असं आहे पिंडीच्या बाजूला.
स्थानिकांच्या म्हणण्यानुसार मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये स्त्रियांना जाण्यास मनाई आहे. तिथल्या स्थानिकांच्या ज्या पण भावना आहेत त्या भावनांचा आपल्याला आदर करणे गरजेचं आहे. त्यामुळे स्त्रियांनी या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये जाऊ नये हे तिथल्या स्थानिकांच्या भावनेचा आपण आदर करणे गरजेचं आहे. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर काही जुने पुरातन छोटे छोटे असे मंदिर आहेत, ती पण जुनी कौलारू आहे तसेच स्थितीमध्ये ठेवलेली, म्हणजे जुनी मंदिरे आहेत त्याच्यावर कौलांचं बांधकाम आहे. ते नंतर मे बी त्यांना ते पण बांधकाम करतील, पण सध्या तर अजून बांधकाम चालू आहे. तर मित्रांनो, मंदिराच्या परिसरामध्ये खूप असे छोटे छोटे लहान मंदिरं आहेत. तर त्या मंदिराबद्दल एवढी काही माहिती आपल्याला भेटलेली नाही, पण मंदिराचे अख्ख्या जे स्थानिकांचं म्हणणं आहे, जे मंदिराच्या पिंडीवर जे पण तुम्ही जल अभिषेक वगैरे करता तर ते जल अभिषेक वगैरे केल्यानंतर त्यातून जे जल आहे, असं नॉर्मल मंदिरामध्ये कसं जल बाहेर काढण्याची निकासिका असते, म्हणजे मार्ग केलेला असतो, तर इथे असे काही मार्ग वगैरे केलेलं नाही. इथे जेवढे पण जल अर्पण होतं हे मंदिराच्या गाभाऱ्यामध्येच खाली मुरले जाते, ते जल असे कुठे बाहेर येत नाही. तर मंदिराच्या शेजारी एक पाण्याचं कुंड आहे आणि त्या कुंडाची एक इथली एक आख्यायिका आहे. तिथल्या स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार इथे जो बाजूला कुंड आहे त्या कुंडामध्ये एक नंदीची मूर्ती आहे आणि लोकांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी पांडव अज्ञात काळात इथे आले होते त्यांना हे शिवलिंग इथे मोकळ्यावर दिसले, त्यांनी ठरवले की इथे मंदिर बांधावे. तर त्यांनी एका रात्रीमध्ये इथे मंदिर बांधले, पण ज्यावेळी ते झोपायला जात होते त्यावेळी त्यांनी नंदीला आज्ञा केली की ज्यावेळी आम्ही सकाळी कोंबडा आरवायच्या अगोदर आम्हाला जागा कर, त्यामुळे आम्हाला इथून कोंबडा आरवायच्या अगोदर आम्हाला जायचं आहे. तर नंदीने त्यांची आज्ञा पाळली नाही आणि त्यांना कोंबडा आरवायच्या अगोदर काही उठवले नाही. त्यामुळे पांडवांनी नंदीला शाप दिला की तू ह्या तळ्यामध्ये उभा राहा. तर स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हा जो नंदी आहे हा पांडवांनी ज्यावेळी शाप दिल्यापासून हा नंदी हा तळ्यामध्येच उभा आहे अजूनपर्यंत. तर आता आपण पाहूया ह्या नंदीचे एक थोडक्यात असे व्हिडिओ जे पण संग्रहित आहेत ते आम्ही दुसऱ्याकडून घेतलेले आहेत.
तर मित्रांनो, ह्या तळ्याला स्थानिक लोक बुडबुड्यांचे तळे बोलतात, कारण की या इथे जर कंपन वगैरे झाले म्हणजे आपले चालण्याने पायाच्या ह्याने किंवा मोठ्या आवाजामुळे जो आपला आवाज होतो त्यांनी थोडे कंपन होते आणि ह्या पाण्यामधून सतत बुडबुडे येत राहतात. त्यामुळे हे स्थानिक लोक ह्या तळ्याला बुडबुड्यांचे तळे असे म्हणतात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ह्या जो पांडवकालीन जो पांडवांनी ज्यावेळीपासून शाप दिलेला आहे अशी आख्यायिका आहे, त्यावेळीपासून हा नंदी ह्या तळ्यामध्ये विराजमान आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या ज्या तळ्याचं जे पाणी आहे हे एवढे स्वच्छ आहे आणि निर्मळ आहे की तुम्ही ह्या पाण्यामधील एकदम तळापासून ते मासे एकदम क्लिअर बघू शकता. तर या ठिकाणी जे तळ्यामध्ये खूप असे नैसर्गिक असे झरे आहेत. या तळ्याचं पाणी वर्षभर कायम सेम लेवलला मेंटेन केलेले असतं. तळ्यामध्ये कधी पण वर्षभरामध्ये कधी पण तळ्याचं पाणी कमी जास्त होत नाही. तर तुम्ही ह्या ठिकाणी नक्की तुम्ही इथे भेट दिली तर ह्या तळ्याला नक्की भेट द्या. या ठिकाणी तुम्ही आंघोळ वगैरे तळ्यामध्ये करू शकता, फक्त तळ्यामध्ये काही घाण वगैरे करू नये आणि ह्या तळ्याचं आणि मंदिराच्या परिसराचं पावित्र्य तुम्ही राखावे. हे जो व्हिडिओ आहे हा एका संग्रहित एका व्हिडिओ यूट्यूबरच्या व्हिडिओमधून आम्ही हा क्लिप घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हे जुने मंदिर कशा पद्धतीने होते, म्हणजे कौलारू मंदिर, त्या बाजूचा परिसर, हे साधारण एक 2-3 वर्ष जुना व्हिडिओ आहे, त्याची आम्ही थोडक्यात अशी क्लिप घेतलेली आहे. तर या ठिकाणी महाशिवरात्रीला खूप मोठा असा उत्सव होतो, यात्रा भरते. त्यावेळी या आजूबाजूच्या परिसरातील, त्या व्यतिरिक्त गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील म्हणजे कोल्हापूर या भागातील लोक भाविक ह्या मंदिराला भेट देण्यासाठी जातात. त्या व्यतिरिक्त दर सोमवारी या ठिकाणी खूप सारे भाविक वगैरे या मंदिराला भेट देण्यासाठी येत असतात. या तळ्याच्या बाजूला एक छोटंसं कुंड आहे. ह्या कुंडामध्ये जर आपल्याला काही मनात इच्छा वगैरे असेल तर ती इच्छा म्हणून या कुंडामध्ये काही नाणे किंवा जर आपले काही हात, पाय, कान, नाक, डोळे असे काही अवयव दुखत असेल किंवा त्याबद्दल काही त्रास असेल तर ते पितळाचे, तांब्याचे किंवा स्टीलचे असे त्या अवयवाचे आकार बनवलेले तुम्ही ह्या कुंडामध्ये अर्पण करतात. लोकांची अशी भावना आहे की ह्या कुंडामध्ये तुम्ही जी पण तुमची मनातील इच्छा किंवा भावना आहे ही बोलून त्यामध्ये काही अर्पण केले तर ती इच्छा पूर्ण होते.
तर मित्रांनो, या मंदिराच्या परिसरात काही छोटी छोटी मंदिरं आहेत. तर त्या या ठिकाणी काही मंदिर आहे, दत्ताचं आहे, शनीचं आहे, श्री महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि गणपतीचं मंदिर आहे. ते थोडं उंचावर आहे, तिथे जाण्यासाठी अशा पायऱ्या केलेल्या आहेत. तर तुम्ही या पायऱ्यांनी वर जाऊन त्या मंदिराचे दर्शन घेऊ शकता. तिथे पुजारी पण असतात, त्या पुजाऱ्यांकडून आपण थोडक्यात ह्या मंदिरांबद्दल आणि इथल्या याच्याबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊया.
क्षमा स्वामी समर्थ दत्तात्रय माझ्या स्वामींनी सगळे लेकरं तुमचा अखंड आशीर्वादसाठी आहे परमेश्वर. तर सगळ्यांना अखंड आशीर्वाद द्या. यांच्या मागे काय पीक असेल तोही सगळा पायाकडे घाला. घरामध्ये सुख समाधान शांती ठेवा आणि लेकरा बाळांनी त्याला सगळ्यांना आशीर्वाद या पुढे.
तर गुरुजींचा आशीर्वाद घेतल्यानंतर आम्ही ह्या परिसरात असलेली छोटी छोटी मंदिरांना भेट दिली, तिथे आशीर्वाद घेतला आणि ह्या मंदिरांबद्दल थोडक्यात अशी जी माहिती आहे ह्या गुरुजींनी थोडक्यात माहिती ही दिली होती एका मागील एका यूट्यूबरच्या व्हिडिओमध्ये. तर त्यातला आम्ही काही भाग ह्या व्हिडिओमध्ये अटॅच करत आहे. तर तुम्ही ह्या नागनाथ मंदिराची जी कथा आहे ती गुरुजींकडून तुम्ही ऐकू शकता.
नागेश नावाचा या ठिकाणी तीर्थ नागनाथ तीर्थक्षेत्रावर एक महान ऋषीमुनी होऊन गेला. ऐकला. त्यावेळी त्याने महान भक्ती केली आणि त्यावेळी त्याला असं वाटलं की आता आपल्याला ह्या ठिकाणी आता परपंच नको आहे, म्हणून त्या ठिकाणी त्याने आपल्या गुरुने सांगितलं की बाबा रे मला आता परपंच नको आहे, म्हणजे मी या ठिकाणी ध्यानस्थ बसणार आहे. तर ध्यानस्थ बसल्यानंतर मग त्या त्यांच्या गुरुने त्यांना आपला पवित्र मंत्र शिवाचा मंत्र देऊन त्या ठिकाणी नागनाथ तीर्थक्षेत्रावर बसवलं त्या बेडवर. त्यावेळी असे हजारो वर्षे गेली, त्यानंतर शिवाला काळजी पडली की बाबा रे या ठिकाणी आता ह्या भक्त माझा बसलेला आहे आणि त्याच्यावर वाळू आलेला आहे, तर त्याला काही काही त्याची इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी मला जावंच लागणार. म्हणून की त्या ठिकाणी शंकर प्रगट झाले आणि त्यांच्या वाळू आलेला आहे त्यांचे वाळू फोडला आणि त्याने म्हटलं बा तुझी काय इच्छा आहे? तर म्हणाली माझी इच्छा आहे काही नाही परमेश्वरा, तर आज तुझा दर्शन झाला मला काही नको आहे. तर असा होऊ शकत नाही, 3 वर माग. तर ती ठीक आहे ईश्वरा, जर 3 वर मागायचे असेल तर मी 3 वर मागतो. तर पहिला परमेश्वरा माझ्या नावाप्रमाणे ह्या ठिकाणी तू ह्या तीर्थक्षेत्रावर राहा. तर ठीक आहे मला, आजपासून मी म्हणालो तुझ्या नावाप्रमाणे या ठिकाणी राहतो. त्याचप्रमाणे म्हणजे तुमच्या चरणावर मी गंगा वाहिली, ती गंगेसह राहा. तर त्या ठिकाणी पवित्र गंगाही प्रगट झाली. आणि परत मला तिसरा वर मागतो, म्हणाले माझ्या या ठिकाणी गुरु हवे आहे, ज्या गुरुने मला आज तुमचा दर्शन दिला ते गुरु मला हवे आहे. तर ठीक आहे, तर म्हणाला आजपासून मी या ठिकाणी गंगा आणि अशा पवित्र स्थानावर आम्ही दोघे राहतो, पण तुझा हे आणण्यासाठी कोणतरी तिसरा लागणारच. म्हणून तुझी हजारो वर्ष गेली. त्याच्यानंतर परमेश्वराला काळजी पडली की बाबा रे ह्या ठिकाणी आता मी आलेलो आहे, पण त्याला मी वचन दिलेलं आहे, नागेशला वचन दिलेलं आहे, ते पूर्ण करण्यासाठी ह्या कोणाचा कोणी जन्म घातला पाहिजे. म्हणून आज हे आज नारायण लोंढे यांना आज या ठिकाणी आपल्या त्यांनी मानव जन्म दिलेला आहे आणि त्यांच्याकडनं हे सगळं करून घेतलेलं आहे. अशा स्वरूपात हे नागनाथ तीर्थक्षेत्र झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पांडवांचा या ठिकाणी अनासवासमध्ये त्या पांडवांना अशी जागृत मना त्या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी असा वाटलं की बाबा ह्या उन्हामध्ये हे लिंग आहे, तर त्याला आपण छाया करून एके रात्रीमध्ये त्या ठिकाणी लिंग बांधला, हे छाया केली आणि त्याचप्रमाणे नंदी सुद्धा त्यांनी त्या पवित्र गंगेमध्ये ठेवून ते अंगामन त्यांचं झालं. अशा स्वरूपाचे हे पवित्र नागनाथ तीर्थक्षेत्र आहे. आणि त्याचप्रमाणे हे चांगल्याप्रमाणे या ठिकाणी दत्तात्रयाच्या ह्या ठिकाणी त्या नागनाथ लोंढे यांच्यानी या ठिकाणी आपला मंदिर बांधलेलं आहे. <clears throat> दत्त महाराजांना त्याचा वचन पूर्ण झालेलं आहे. नागेश शाह म्हणून या ठिकाणी त्यांनी आपलं हे पवित्र स्थानावर आपला दत्तात्रय महाराज स्वामी समर्थ यांचं आपलं या ठिकाणी मंदिर उभा केलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी <clears throat> Mahalakshmi आहे, शनिदेव आहे, अशा स्वरूपाची ही सगळी देवता या ठिकाणी आपला नागनाथ तीर्थक्षेत्रावर आहे. अशा पवित्र स्थानावर सगळ्या भाविकांनी ह्या सगळा ते नागनाथ तीर्थक्षेत्राचा सगळ्या देवदेवांचा दर्शन घ्यावा आणि आपला सगळ्या गोष्टी या ठिकाणी परमेश्वराचरणी अर्पण करावा, ही तुमच्या चरणाकडे सगळ्या बाळभोगांना प्रार्थना.
जर इथपर्यंत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला छान छान असे कॉमेंट करा, जेणेकरून आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची थोडीशी प्रेरणा भेटेल. धन्यवाद.